नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज जे काही नवीन आलेले नवीन वर्षाचे जे काही GR आहेत ते सर्वच्या सर्व आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला आणि तुमच्या सर्व परिवाराला खूप खूप शुभेच्छा. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR पाहूयात. आज आलेला सर्वात पहिला जो काही GR आहे मित्रांनो, तो म्हणजे की आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी रुपये चौऱ्याऐंशी लाख एवढा निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की एक एक दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आणि आत्ताच आलेला नवीन वर्षाचा सर्वात पहिला GR आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर का तुम्हाला या सर्व जी आरच्या पी डी एफ जर का हव्या असतील तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही सर्वचे सर्व जे काही GR आहेत ते डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR हा वित्त विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे परिभाषिक अंशदान निवृत्ती वेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत शासनाचे अंशदान व त्यावरील व्याज लाभ इत्यादी रकमा शासनाचे लेख्यात समायोजित करण्याकरिता लेखाशीर्ष निश्चित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आपण पाहू शकता की एक एक दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो GR आहे. चला तर यानंतरील GR हेडलाईन्स आपण पाहूयात. यानंतरील GR आपण पाहू शकता की वित्त विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे अति तात्काळ विधानमंडळाच्या डिसेंबर दोन हजार चोवीसच्या अधिवेशनात सादर केलेले सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचे खर्चाचे पूरक विवरणपत्र. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की एक एक दोन हजार पंचवीस. यानंतरील GR सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे मुख्यमंत्री धर्मदाय देणगी निधीमधून अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत पुण्यश्लोक अहिल्यादेवी महिला बहुउद्देशीय संस्था खामगाव. GR दिनांक एक एक दोन हजार पंचवीस. यानंतरील GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे अवर सचिवांच्या बदलीबाबत श्रीमती लतिका व्ही पाटील अवर सचिव. GR दिनांक एक एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR हा आपण पाहू शकता की उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्याबाबत औद्योगिक शिक्षण मंडळाचे A S M Institute of International Business and Research Pune.
यानंतरचा GR हे उच्च तंत्र व शिक्षण विभाग यातर्फेच आला आहे. राज्यातील अकृषी विद्यापीठे, अभिमत विद्यापीठांतील वित्त व लेखाधिकार व उच्च शिक्षण संचालनालय पुणे कार्यालयातील सहाय्यक संचालक लेखा व यांना आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रशासक virtual personal deposit account administrator म्हणून घोषित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो, समोरील GR पाहण्या अगोदर मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की आपण फक्त या GR हेडलाईन्स या पाहत आहोत. याबद्दलची जी काही स-, संपूर्ण पी डी एफ जी काही असणार आहे संपूर्ण जी आरची, ती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही सर्वच्या सर्व GR हे डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR हे पाहूयात. यानंतरचा GR हा विधी व न्याय विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे विधी व न्याय विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली विधी संवर्गातील गट अ व गट ब राजपत्रित मधील अधिकाऱ्यांच्या पदस्थापना, बदली याबाबत सक्षम पा-, प्राधिकाऱ्यास शिफारसी करण्यासाठी नागरी सेवा मंडळ एक स्थापन करण्याबाबत. यानंतरील GR सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा योजना अंतर्गत एम ई एम एस कार्यान्वित रुग्णवाहिकांवरील आवर्ती खर्चासाठी निधी मंजूर करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. कालावधी जो काही असणार आहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे सत्तर टक्के देयके. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की एक एक दोन हजार पंचवीस. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR आपण पाहू शकता की सार-, सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे वैद्यकीय खर्चाच्या परिपूर्तीबाबत श्री दत्तात्रय पार्वती कुंजीर शिपाई यांच्या पत्नी श्रीमती शोभा the Kunjir GR दिनांक एक एक दोन हजार पंचवीस असा आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR हा आपण विभागाचे नाव पाहू शकता की ग्राम विकास विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे राज्यात सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांना गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी राज्यात महा आवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस राबविण्याबाबत बाबतचा हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो, GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की एक एक दोन हजार पंचवीस. चला तर यानंतरील GR हेडलाईन पाहूयात. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचे अनुदान वितरण. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की एक एक दोन हजार पंचवीस. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचा GR हा आपण विभागाचे नाव पाहू शकता पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबई या संग्रहालयामधील गॅलरीमध्ये परस्पर संवादी प्रणाली कार्यान्वित करण्याकरिता येणाऱ्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे एक एक दोन हजार पंचवीस. चला तर यानंतरील GR पाहूयात आणि या सर्वांचे जे काही पी डी एफ आहे त्या व्हिडिओच्या खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड या करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे सो गिरीश जाधव यांच्या संग्रहालयातील संपादित केलेल्या शिवकालीन शस्त्रांचे जतन व संवर्धन करण्याच्या निविदेस मंजुरी देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे एक एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR आपण पाहू शकता पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग याबद्दलचा आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता त्याबद्दलचे तीन दिवसीय भारत भारत भारती महोत्सव जिल्हा गडचिरोली येथील आयोजन व त्यावरील खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक आहे एक एक दोन हजार पंचवीस. यानंतरील GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी निसर्ग विज्ञान संग्रह विभागामध्ये प्रशासकीय खर्च व नवीन कॉम्पॅक्टर कपाटे खरेदीसाठी येणाऱ्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता की एक एक दोन हजार पंचवीस म्हणजे की हाही GR आजच आलेला GR आहे नवीन वर्षाचा. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरील GR हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे वीरमाता जिजाऊ गाथा कार्यक्रम आयोजन खर्चास मान्यता देण्याबाबत GR दिनांक एक एक दोन हजार पंचवीस. यानंतरील GR आपण पाहू शकता पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की खडी गंमत महोत्सव दोन हजार चोवीस आयोजित खर्चास मान्यता देण्याबाबत GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की एक एक दोन हजार पंचवीस म्हणजे की हाही जो काही GR आहे तोही आजच आलेला GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरील जो काही GR आहे तो या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे कवाली महोत्सव दोन हजार चोवीस आयोजन खर्चास मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता की एक एक दोन हजार पंचवीस. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरील GR पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे दंडार महोत्सव दोन हजार चोवीस ते पंचवीस आयोजन खर्चास मान्यता देण्याबाबत GR दिनांक एक एक दोन हजार पंचवीस. यानंतरील GR हा आपण पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे झाडीपट्टी नाट्य महोत्सव आयोजन खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक एक एक दोन हजार पंचवीस.
यानंतरचाही GR मित्रांनो पर्यटन व सांस्कृतिक विभ-, कार्य विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे मराठी गझल महोत्सव दोन हजार चोवीस आयोजन खर्चास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तोही GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की एक एक दोन हजार पंचवीस म्हणजे की हाही GR आत्ताचा आलेला नवीन GR आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की याबद्दलच्या जे काही पी डी एफ असणार आहेत त्या सर्वच्या सर्व तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड या करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचाही GR मित्रांनो पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेच आला आहे. म्हणजेच मित्रांनो आप तुमच्या लक्षात आले असेल की आजच्या डेटमध्ये जे काही सर्वात जास्त जे काही GR आहे ते पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचे आले आहे. चालू चला तर पाहूया शीर्षक. शीर्षक आहे भक्ती सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीस आयोजन खर्चास मान्यता देण्याबाबत. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता एक एक दोन हजार पंचवीस. चला तर यानंतरील GR पाहूयात. हाही GR पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे पुराभिलेख संचालनालयातील अभिलेखांच्या सूक्ष्मचित्रकरणाचे कामासाठी झालेल्या खर्चास वित्तीय मान्यता देण्याबाबत. वित्तीय मान्यता दोन. GR दिनांक एक एक दोन हजार पंचवीस. यानंतरील GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे लोप पावणाऱ्या कलांचा महोत्सव आयोजन खर्चास मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता एक एक दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो GR आहे, म्हणजे की आजच आलेला GR आहे. यानंतरचा GR मित्रांनो आपण पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीस दिल्ली चित्ररथ बैठक आयोजन खर्चास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरील GR मित्रांनो आपण पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की शीर्षक आहे प्रजासत्ताक दिनानिमित्त नवी दिल्ली येथे चित्ररथ संचलन दोन हजार पंचवीसची प्रक्रिया राबविण्यासाठी प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे एक एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव मृदा व जलसंधारण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे प्रधानमंत्री कृषी सं-, सिंचन योजना पाणलोट विकास घटक टू पॉईंट झिरो या योजनेअंतर्गत पाणलोट यात्रेचे आयोजन करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरील GR जलसंपदा विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे धेरंड खारभूमी योजना तालुका अलिबाग जिल्हा रायगड या योजनेच्या नूतनीकरणाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत GR दिनांक एक एक दोन हजार पंचवीस.
यानंतरचाही GR मित्रांनो जलसंपदा विभाग यातर्फेचाच आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की धोंडखार खारभूमी योजना तालुका रोहा जिल्हा रायगड या योजनेच्या अंदाजपत्रकास प्रथम सुधारित प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत GR दिनांक एक एक दोन हजार पंचवीस. यानंतरील जो काही सर्वात शेवटचा जो काही GR आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव गृह विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे मस्साजोग तालुका केज जिल्हा बीड येथील सरपंच श्री संतोष पंडितराव देशमुख यांच्या हत्येप्रकरणी चौकशी करण्याकरिता नियुक्त विशेष तपास पथक एस I T मध्ये पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा समावेश करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. चला तर मित्रांनो, आजच्या डेटमध्ये आलेले जे काही नवीन वर्षाचे जे काही GR आहे ते सर्वच्या सर्व GR हेडलाईन्स आपण पाहिले आहेत आणि या सर्व जी आरच्या पी डी एफ या तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातम्या आहे, या सर्व समजलंच असेल आणि अशाच नवीन नवीन अपडेटेड GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.